म्हातारपणात आनंदात घालवण्याचे काही 15 सिक्रेट. नंबर 1, म्हातारपणात कारभार करायची सवय लागलेली असते. हळूहळू सर्व अधिकार सोडून देणे सगळ्यात उत्तम. शांतपणे आणि तटस्थपणे जगायला शिका. नंबर 2, म्हातारे म्हणजे परावलंबी असतात, ते मान्य करा. आपण असे तरुण असल्यासारखे जोमानं राहायला जाऊ नका. नंबर 3, सुनांच्या नवऱ्यांना आवडेल तसं सुनांना राहू द्या. तुम्ही सुनाकडून कोणतीही अपेक्षा ठेवू नका. काळाबरोबर बदलायला शिका. नंबर 4, तुम्ही कोणालाही काही समजवण्याचा प्रयत्न करू नका. काही माणसं मरताना देहदान करतात, मग रुग्णालयात त्याच्या शरीरावर प्रयोग होतात. तसे आपल्या म्हाताऱ्या माणसावरही मरणाच्या अगोदर कुटुंबात प्रयोगच सुरू होतात. रुग्णालयात तो देह तक्रार करतो का? नाही. तसे आपणही कुटुंबात करायचे नाही. घरात हक्क गाजवायचा नाही. कर्तेपणा सोडून द्यायचा. कोणाला उपदेश करायला जायचं नाही. घरच्यांना आवडेल तेवढेच त्यांच्यावर प्रेम करायचे. नंबर 5, घरात कुणी नवीन आलं तर त्यांच्या लगेच पंचायती करायच्या नाहीत. नंबर 6, कुणाची निंदा करायची नाही. ताटात भाजी नीट येत नसेल तर आपलंच तोंड म्हातारपणामुळे चव देत नाही असं समजायचं. नंबर 7, निसर्ग म्हाताऱ्यांचे सर्व अवयव खराब करतो. ती शिक्षा नव्हे तर वरदान समजायचं. घरातील न पटणाऱ्या गोष्टी दिसू नयेत म्हणूनच डोळे अधू होतात असं समजायचं. मग कोणी केलेलं भडक मेकअपही सौम्य दिसू लागतात. नंबर 8, ऐकायला येत नाही ते पण बसच म्हणायचं. नाहीतरी आपल्या म्हातारपणाविषयी जे बोललं जातं ते ऐकायसारखं नसतंच. नंबर 9, आपला काळ आता गेला. आता ही पिढी आपल्याला बिघडलेली वाटते, पण ती तिच्या जागी बरोबर आहे. पुढची पिढी यापेक्षाही आधुनिक असेल. नंबर 10, आपण तरुण असतानाच्या काळात मोबाईल फोन, स्मार्टफोन असते तर आपणही असेच केले असते की नाही? अहो, इतकं वय झालं तरी आपण व्हॉट्सअप, फेसबुक वापरतोच ना. मग ती तरुण पोरं आहेत. काळ घडवतो ही आणि बिघडवतोही. नंबर 11, मोबाईलचे डोळे जातील, कानाच्या तक्रारी सुरू होतील, मानसिकता बिघडेल. तेव्हाच माणसाचा मोबाईलचा नाद बंद होईल आणि माणसाला माणसाची गरज वाटेल. तेव्हाच या म्हाताऱ्या माणसांची किंमत कळेल. वय झालं की असंच असतं असं का लोक म्हणत नाहीत? हेही खरं आहे की ज्या घरात म्हातारी माणसं आहेत ते घर स्वर्ग आहे आणि या स्वर्गाचे सुख ज्या घरात नातवंडे आजी आजोबांच्या प्रेमात पोरकी झाली आहेत त्यांना विचारा, आजी आजोबांचा स्वर्ग कसा असतो. बिचारा बघा ती नातवंडे कशी तोंड करतात. नंबर 12, सकाळी आभाळात लाली पसरते. मावळतानाही तक्रार न करता आकाश रंगवून बुडवतो. बस आपल्या आयुष्याची संध्याकाळ अशीच घालवायची सूर्यासारखी, भोगाची सारी उष्णता पोटात घालून. या व्हिडिओतील सर्वच नियम सर्वांना लागू पडतात असे नाही, म्हणून जे घ्यायचे तेच घ्या आणि जे नाही घ्यायचे ते घेऊ नका. कारण अजूनही अशी घरे आहेत आणि अशी मुलं सुना आहेत, देवाचीही पूजा एवढी करत नाहीत एवढी घरातील म्हाताऱ्या माणसांची सेवा करतात. म्हणून जे हवं तेच घ्या, कारण वेळ सर्वांनाच आहे. नंबर 13. आयुष्यभर करिअर, नोकरी, पैसा यांच्या मागे धावणाऱ्या पुरुष मंडळी कुटुंबाला वेळ देऊ शकत नाही. निवृत्त झाल्यावर त्यांच्याकडे वेळच वेळ असतो, पण कुटुंबाला वेळ द्यायला वेळ नाही. त्यांच्याशिवाय जगण्याची कुटुंबाला आता सवय झालेली असते. त्यामुळे आता मिळालेल्या वेळेचे करायचे काय असा प्रश्न उभा राहतो आणि मग मन अस्वस्थ होते. नंबर 14. हातात वेळ असतो तेव्हाच आपल्या जोडीदारासाठी वेळ द्या, अन्यथा नंतर वेळ आहे पण जोडीदाराला वेळ नाही. आणि गैरसमज वेळीच दूर झाला तरच आयुष्याची संध्याकाळ सुंदर असेल. आपल्या संसाराच्या नंबर 15. आपल्या संसाराच्या जोडीदाराला जपा, काळजी घ्या. सुख, समाधान, दया आपल्या या जोडीदाराशिवाय आपले जीवन एका वाळवंटासारखं असतं. व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.